प्रधानमंत्री पोषण निर्माण शक्ती या योजनेअंतर्गत तिवसा तालुक्यातील श्री गुरुदेव विद्या मंदिर गुरुकुंज आश्रम येथील विद्यार्थी, प्राचार्य व शिक्षकांच्या माध्यमातून इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या श्रमदानातून शाळेतच परसबाग फुलविली असून या परसबागेच्या निर्मिती शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणाचा आनंद मिळत आहे. या बागेमुळे शालेय विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाप्रमाणे प्रत्यक्ष फळबाग, पालेभाज्या, फळभाज्या याचे महत्त्व पटले असून यात रोजच्या परिपाठात फळभाज्या, पालेभाज्यांमध्ये असलेले जीवनसत्वे याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळते. आजच्या काळात विद्यार्थ्यांचे शिक्षण सुखकर करण्याची गरज आहे. त्याचा एक प्रत्यय म्हणजे परसबाग. परसबागेतून विद्यार्थ्यांना विविध विषयांचे ज्ञान मिळत असते. त्यामुळे गुरुकुंजातील श्री गुरुदेव विद्या मंदिर येथील शाळेच्या परसबागेच्या निर्मितीतून विद्यार्थ्यांना शिक्षणाचा अनोखा आनंद मिळतोय. सर्वत्र पोषण आहाराविषयी बोलल्या जाते, मात्र कृतीतून नैसर्गिक परसबाग उभ्या होताना दिसत नाहीत. गुरुकुंजातील श्री गुरुदेव विद्या मंदिर शाळेत विद्यार्थ्यांनी श्रमदानातून शाळा परिसरात विषमुक्ती परसबागेचे नंदनवन फुलविले आहे. शिक्षकांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी फुलविलेली ही परसबाग इतरांना प्रेरणादायी आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये देखील आहारांविषयी जागृती होत आहे. याकरिता पंचायत समिती अंतर्गत शाळा समिती व शाळेचे प्राचार्य मनोज कडू, धीरज इंगळे, मुकुल देशमुख, विद्यार्थ्यांमध्ये अविनाश अस्मेलवार, सार्थक शृंगारे, कार्तिक गवई, दुर्गेश धोबे, सार्थक टेकाम, वैभव चनकापुरे यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी या स्तुत्य उपक्रमात सहभाग घेतला आहे.
श्री गुरुदेव विद्या मंदिर गुरुकुंज आश्रम या ठिकाणी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना जी आहे त्या योजनेअंतर्गत गेल्या दोन वर्षापासूनच आम्ही या परसबागेचा उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवून राहिलेलो आहे. आणि त्या उपक्रमाअंतर्गत वर्ग पाच ते आठचे विद्यार्थी हे आमच्या परसबागेमध्ये काम करतात आणि त्यांना वर्गवाईज आम्ही नियोजन या पद्धतीचं दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास सगळ्या ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत त्या कव्हर केलेल्या आहेत. त्यात त्यामध्ये मग पालक आहे, मेथी आहे, मुळा आहे, सांबार आहे, त्याच्यानंतर मिरची आहे, टो टोमॅटो आहे. आणि हे सगळ्या भाजीपाला सोबत असतानाच त्याचबरोबर या ठिकाणी खतनिर्मितीचा सुद्धा आम्ही प्रकल्प एक या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि नुकत्याच जो आता नवीन पुन्हा पूरक आहाराचा जो एक उपक्रम शासनानं दिलेला आहे तर त्या अंतर्गतसुद्धा दर शुक्रवारी शाळेमध्ये ज्या केळी वाटप केल्या जाते तर त्या केळींच्या सालीसुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिल्लक राहतात. तर ते आणि या भाजीपाल्याचा संपूर्ण जो वेस्ट निघतो तर त्यातून आणि इथं याच ठिकाणी आमच्या इथं थोड्याशा गाई वगैरे असल्यानं त्यांचं <coughs> खत आणि हे सगळं वेस्ट याच्यातून खतनिर्मितीसुद्धा केली जाते. उद्देश हाच आहे की आमच्या इथं ग्रामीण भागातील विद्यार्थी असल्याकारणानं त्यांना थोडीफार जाण शेतीची आहेच, परंतु त्याचसोबत काही विद्यार्थी हे शहरी भागातून सुद्धा या ठिकाणी असतात, तर त्यांनाही त्या प्रकारचं प्रशिक्षण हे मिळावं ही आजची काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीनं आमचा हा प्रयत्न सुरू आहे.
AS news महाराष्ट्राकरिता तिवसा येथून प्रतिनिधी जयंत निखाडे.